मालेगावात ईडीची धाड, निवडणुकीत एकशे पंचवीस कोटींच्या ट्रान्झॅक्शन प्रकरणी धाड. मालेगाव शहरातील आनंदनगर भागातील एका हवाला व्यावसायिकाच्या घरावर आज सकाळी ईडीने छापा टाकला. छापेमारी अजूनही सुरूच आहे. ईडीचे अधिकारी सकाळी शहरात दाखल झाले आणि त्यांनी या हवाला व्यावसायिकाच्या घरावर छापा टाकून तपास सुरू केला. किरीट सोमय्या काल मालेगाव शहरात आले होते. त्यांनी वोट जिहादच्या नावाखाली बँक खात्यांचा गैरवापर केल्याचे प्रकरण उघडकीस आणून देशातील दोनशेहून अधिक शहरांमधून मालेगावला पैसे पाठवण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले होते.
मग यांच्याकडे कामाला तुमच्यापैकी कोणीच नाही, फक्त याची ओळख. आता काय घडलं? तुम्ही राहायला सगळे आसपास, मालेगाव आसपास.
सर, अ, तुम्ही परवाच्या दिवशी एक आरोप केला होता का मालेगावमध्ये वोट जिहाद झालेला आहे, तरुणांची फसवणूक झालेली आहे कोट्यावधीची. आज तुम्ही मालेगावला भेट दिली, का तुमचं म्हणजे भेट देण्याचं कारण काय आणि काय तुमचं म्हणणं आहे?
मी आरोप करत नाही कधी. मी गुन्हेगारनी जो गुन्हा केला तो त्याची माहिती देतो. या घोटाळ्याचा एफ आय आर झालेला आहे. ईडी, इन्कम टॅक्स विभाग, निवडणूक आयुक्त, सीबीआय, राज्य सरकार, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, कंपनी मंत्रालय, रिझर्व्ह बँक यांनी याची चौकशी सुरू केली आहे. निवडणुकीत फक्त बावीस दिवसाचा अंतरात सव्वाशे कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या नऊ राज्याच्या दोनशे ब्रांचेस, बँक ब्रांचेस मधून छोट्या छोट्या लोकांच्या खात्यात जमा झाले, ज्यांनी आयुष्यात कधी ज्यांच्या बँकेत दोन पाच दहा हजाराचा व्यवहार बघितले नाही, त्यांच्या खात्यात दहा दहा पंधरा वीस वीस कोटीचे व्यवहार, हे पैसे अवघ्या चार दिवसात काढून घेण्यात आले. आणि हवाला ट्रान्झॅक्शननी महाराष्ट्राच्या अनेक शहरात, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर येथे जवळजवळ एकशे दहा कोटी पाठवण्यात आले.
मी राहुल गोविंद काळे, सिराज सिराज म्हणून एक व्यापारी आहे. त्या व्यापारीने आम्हाला सांगितलं का मक्काचा व्यापार करतो म्हणून मी शेतकऱ्यांकडनं शेतकऱ्यांचे जे बी पैसे येतील खात्यावर ते फा पैसे तुम्ही काढून द्या आणि पाच पन्नास हजार रुपये किंवा एक लाख रुपये याच्यावर रक्कम येणार नाही, मला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाणे शक्य नाही, म्हणून शेतकऱ्यांना तुमच्या थ्रू मी पैसे काढून दिला असं आम्हाला सांगितलं आलं आणि मार्केट कमिटीमध्ये तुम्हाला कामाला लावून देतो म्हणून असं आम्हीच दाखवून आमच्याकडनं त्याने आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे घेऊन बँकेत खाते ओपन करून आणि त्यांनी आमच्या खात्यांचा गैरवापर करून घेतलेला आहे. आणि त्याच्यावर आणि बँक आम्हाला सांगितलं का तुम्ही कुठल्याही परीने टेन्शन घेऊ नका वगैरे असं म्हणून मी तुमचं सगळं काम करून देईल, तुम्हाला सरकारी नोकरीला लावून देतो असं तो बोलला.
कोणत्या बँकेत मागणी केली, कुठली बाजार समिती होती आणि कुठं नोकरी लावून देतो म्हणून सांगितलं आणि किती अमाऊंट होती?
मालेगाव बाजार समितीचं नाव नाही घेतलेलं तुम्ही, मार्केट कमिटीचं नाव घेतलेलं, मा मालेगाव मार्केट कमिटीमध्ये कामाला लावून देतो असं सांगितलं आहे. नाशिक मर्चंट मा मामको हां कोऑपरेटिव्ह बँक मालेगाव शाखा मसूमपुल या शाखेत त्यांनी आमच्याकडनं अकाउंट ओपन करून घेतले. कोऱ्या कागदांवर आमच्याकडनं सह्या घेऊन त्याने नंतर आमच्याकडनं क बँकेकडून बँकेला मॅनेज केलं का काय केलं हे आम्हाला माहीत नाही. तर त्याने बँके आम्हाला सांगून त्याने आमच्या नावाने कंपनीचे अकाउंट ओपन करून आणि त्याच्यावर खूप कोट्यावधी रुपयाचे ट्रान्झॅक्शन केलेलं आहे त्यांनी. ते आम्ही स्टॉप तर आम्ही बँकेत हे केलेलं आहे. आता स्टॉप पेमेंट वगैरे त्या अर्ज दिलेले आहेत, अकाउंट आम्ही सीज केलेले आहे ज्या दिवशी आम्हाला कळालं त्या दिवसापासून. पण त्यात आम्हाला बँकेने आमच्याकडनं असंही काही लिहून घेतलं आहे, माझे खाते क्रमांकावरील हे बँकेने आमच्याकडनं जबरदस्तीने लिहून घेतलं की हे खाते आमचे असून आमचे आम्हीच व्यवहार केलेले आहेत असं आमच्याकडून बँकेने लिहून घेतलेले आहे. ही त्याची प्रत आहे.
अकाउंट किती दिवसापूर्वी उघडण्यात आले आणि कितीचे व्यवहार त्याच्यात झाले?
अकाउंट पंधरा दिवसात पंधरा दिवसापूर्वी उघडण्यात आलेले आहे. पंधरा दिवसात त्याने चौदा पंधरा कोटी रुपयाचे एक एका मुलाच्या अकाउंटवर त्यांनी व्यवहार केलेले आहेत. याची कुठल्या पद्धतीने आम्हाला माहिती नाही आणि बँकेने आम्हाला चेकबुक दिले नाही, पासबुक दिले नाही, कुठल्या पद्धतीने आम्ही बँकेत रजिस्टरवर सह्या केलेल्या नाही, कुठल्याही पद्धतीने आम्ही बँकेत हे केलेलं नाही. आमच्याकडनं त्यांनी डमी सह्या घेऊन त्यांनी व्यवहार फिरवलेले आहेत.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे का या या व्यवहारात आम्ही कुठल्याही परीने दोषी नाहीत, याची कुठल्याही परीने आम्हाला माहिती नाही. तरी आमचा असं म्हणणं आहे का आम्हाला याच्यात दोषी दोषी धरू नये आणि आम्ही याच्यात कुठल्याही परीने दोषी नाहीत, एवढीच मा माझी मागणी आहे.
फसवणूक झाली की तुमची याच्यात?
हो, याच्यात आमची पुरेपूर फसवणूक झालेली आहे, कारण की आम्हाला फक्त नोकरीला लावून देतो म्हणूनच सांग सांगण्यात आलेलं होतं.
ओके.